जय श्रीराम मित्रांनो. तर आज आहे महाशिवरात्र आणि महाशिवरात्रीनिमित्त सगळ्यांचे उपवास असतात, म्हणजे सगळी छोटी मोठी कोण जण ज्यांच्या ज्यांच्या मनात असतात ती सगळी उपवास धरतात. तर बघूया महाशिवरात्रीचा नक्की इतिहास काय. आणि आजी पण आज आपली इकडेच आहे किकलीला. तर आजीला आपण खरं तर इतिहास विचारूया. आजीला म्हणजे आजी गोव्याला होती, तर आजारी पडलेली म्हणून आजीला मम्मी इकडे घेऊन आली. तर बघूया आता आजीला काय आपण घेऊन जाणार नाही, मी, दीदी, मायरा आणि मम्मी आणि पप्पा निघालो. तर आपण आजीला खरा इतिहास विचारूया. तर चला. तर ही बघा इकडे आपली आजी बसलेली. आजी, मग मला थोडासा आपला महाशिवरात्रीचा इतिहास सांग ना, म्हणजे आपल्या कोटेश्वर मंदिराचा सांग की काहीतरी.
काय?
महाशिवरात्र का करतात किंवा आपलं कोटेश्वराचं मंदिर तिथंच का आलं, दुसरीकडे का नाही?
कोटी देव झाले तर तिथपर्यंत.
होय.
ह्याच्या कृष्णा नदीच.
कृष्णा नदी. म्हणजे तिथनं उगम पावली तिथनं.
हो.
एक कोटीवा देव आहे का?
हो.
म्हणून कोटेश्वराचे सगळ्या तिथं जोरात यात्रा स्थापन करतात का?
हो.
होय. मग तुला यायचंय का नाही यात्रेला? का?
सगळ्या लेकींनी सांगितलं येऊ नको जत्रेला.
होय.
हो.
तर आजीची तब्येत जरा बरी नव्हती, त्यामुळे आजी इकडे आलेली. नाहीतर मग तू पण असतीस तिकडे यात्रेला का गं?
हो.
मग अजून तिथला काही इतिहास थोडाफार मला सांग ना, तुला काय माहीत असल्यासारखा.
नाही, कोटेश्वरची जत्रा म्हणून करते ती आपली.
हां.
उपास.
उपास धरायचा सगळ्यांनी.
हो, सगळ्याचा उपास असते.
फक्त तेवढीच यात्रा असते का कोटेश्वराची, दुसरी कुठली नसते का?
हो. हां हां, गावात असती की भैरवाची.
हां, म्हणजे ती गावची आली आणि कोटेश्वराच्या मध्ये सगळी माणसं येऊन सहभाग करणार.
ती. हो. हो. हो.
असं आहे का? बरं.
हो.
आणि प्रसाद बिसाद समजा काय जण वाटते ती काय काय खिचडी, केळ बिळ, म्हणजे आपण पण वाटू शकतो का?
हो. हो.
म्हणजे स्व इच्छेनं कोण पण.
आ हो, इच्छेनं वाटायची तिथं.
तर असा इतिहास आहे. तरी पण अजून बघूया आपण काय भेटला तर. आणि आता
केळं आणखीन खिचडी दुर्नातनी देते.
टोप टोप असतं मोठं.
हो.
बघूया अजून कुठे इतिहास बघा भेटला तर तो पण बघूया. आणि चला आता जाऊया आपल्या यात्रेला, उशीर झालाय खरं तर, दुपार झाली, आपण संध्याकाळी जायचं होतं, आता निघूया लगेच. चला जायचा. इथं काय लावलं? इथं इथं काय लावलंय? काय लावलंय? काय लावलंय इथं? इथं हाय कर, हाय कर, हाय मग हाय कर, हाय हाय कर की येडे, हाय कर, असं हाय कर, असं कर मग कर ना, बाय कर म्हणजे बाय कर.
चल.
जाऊ का आजी मग?
हो.
हां, आलो लगेच माघारी.
जा. हां.
तर जस्ट आम्ही निघालेलो आहे आणि डोक्यावर ऊन जबरदस्त आहे. तर आता जाऊया, पहिले दर्शन घेऊया आणि मग मामाच्या घरी जाऊ, थोडासा फराळ करू आणि हा हवा बघूया थोडीशी. चला. तर आता आम्ही मंदिराच्या आसपास पोहोचलेलो आहे, म्हणजे पुलावरती. गर्दी एवढी मारण्याची नको एवढी. मग हाय कर, हाय. तर चला आतमध्ये जाऊया, मंदिरात एंट्री करूया आणि दर्शन घेऊया. जमा येतो बरं.
चल पाया पड.
नोकरी चाकरी लागू दे माझ्या बाळाला.
मग पाया पड इथं. इथं डोकं टेको टेको डोकं पड ना पाय.
सोन्या तुझ्या
आता मी इतिहास नाही.
आशीर्वाद आहे माझा बघ, माझा आशीर्वाद आहे तुझ्या नोकरीला.
पाय पड, पाय पड, जप पकड
प्रतिनिधींना सहकार्य करावं.
पड, चल.
देवळाच्या मागणं रांग येते आहे, तिथूनच यावं.
इथं पाय पड, जप पकड. दर्शनाचं लय वांदे आहेत. गर्दी तर एवढी मारण्याची काय ना सांगा नको. चला 2 नंबरमध्ये दर्शन केले आम्ही डायरेक्ट मधनं शिरून. चला आता जाऊया. पहिले सोडतच नव्हती, पहिले माहेराला मला सोडलं, मग दिदी आणि मम्मी गेली, पप्पांनी काय घेतलं ना. आता चला निघूया. अरे
प्रसाद या. हर हर महादेव.
एकाकडे आळू आणि ताप दिला आम्हाला.
हर हर महादेव, हर हर
कसं वाटतंय दाखवू मला आता?
हर हर महादेव, हर हर महादेव.
सगळ्यात मायड वाजव पहिले येडे निवड. चला येडे चल. पोंगा बिंगा घेतल्या, 20 रुपयात खर्च केला, 20 रुपये जत्रा. तर आता जस्ट दिद्यांना म्हणजे म्हटलं जावं घरी, आद्या तिथं आद्यांना दर्शन घ्यायला आत सोडले इथं आणि लिगलीच. आता ती माघारी दर्शन घेऊन आपण जाऊया जरा फराळ करून आणि मग घराकडे जाऊ. चल
अहो हात काढ.
2 नंबर दर्शन घेताय, पावल का काय का डळक सगळं होय.
अर्धी ही पुस. ठीक असली की
अरे टिक्का बिक्का नाही काय,
पुसले जायचं का?
चल काय नाही वाटत.
हा
समय 2 नंबर नाही घेतो दर्शन, पावल का देव? हा लाईनीत राहून घ्यायचं कधी पण लक्षात ठेव, माझ्यासारखं लाईनीत राहून नाही जर घेतलं ना दर्शन तर देव पाहणारच नाही अक्षरशः.
पावतो.
तर आता माया मामाच्या गावच्या जत्रा, ह्यांनी रिक्वेस्ट केली जरा जम्पिंग जम्पिंग मध्ये बसवायचे, ह्याला बसूया. हो ह्याला बसवताय का? बसवा घे ह्याला, जास्त पैसे किती खाली जर खाली जो म्हणाल ना बसवा त्याला बसवायचं.
100 देतो बरं वाचवा.
चला दाद्याला अरे इकडून चालला ह्याला दाद्या तू किती पैसे मागणार? 4 पटीने पैसे तुझ्या पण बसायचं आणि पैसे कोण देणार मी? चल पण बसून द्यायचं का बघायचं आपल्याला? पोर ढोकळा उचलून नेतेले भावा. चले कोणा नाही ह्यात बस कोण नाही. अरे ये तर टेकल खाली. खरी डील ठरलेली दाद्यावर. काय तू काय बसता नाही, त्याला काय अर्थ नाही. अरे किती किती पैसे घेतस?
मामाच्या गावात आलेला काही
अरे तुला म्हणते तुला काय असं त्याला अर्थ नाही. चल 50 नाही 100 दिलं असतं पण ते काय बसून देणार त्याला काय करणार?
100 देतो म्हणलं तरी बसून नाही.
फुकाट मी आलो ना वाईट बसून थोडं.
100 दिलं तरी बसून नाही.
100 नाही आता त्याला काय म्हणायचं, त्याला किती जरी दिलं तर तो बसून देणार नाही. तो देह काय बारीक आहे.
मामाच्या घरात आम्ही आलो आता. ही सगळी गँग बिंग बसली. मम्मी दिदी आत गेल्यात आणि पप्पा बघा तिकडे. पप्पा या नाही काहीतरी आण ना काहीतरी. काका मग बरं आहे का?
हं?
बरं आहे का तुमची तब्येत?
एकदम.
नक्की का?
एकदम.
आजारी पडताय मधनं अन्न तुम्ही?
कोण? तुझी आजी आजारी पडते.
आज आहे की
तुझा फादर आणि मी, आम्हाला कधी आजारच नसतो.
आजार असतात आजारी मधनं अन्न.
नाही, गावात नाही.
तुम्हाला कसं माहित?
आम्हाला माहिती आहे. कसं माहिती म्हणजे?
दोघं एका डॉक्टरकडे असता का?
एकाच डॉक्टरकडे असतो.
चल बाय कर माझ्या त्यांना. नाही बाय कर यांना. मम्मा टम्माच कर. चला झाली यात्रा, आता आपण जाऊया आपल्या घराकडे. चावी कुठे? चावी जावा. त्यामुळे लय उशीर झाला, लक्षात ठेव. तुझ्यामुळे लय उशीर झाला, लक्षात ठेव. खा शिव्या.
कोंबड्याचा जीव वाटलाय पप्पांना कुणाला
अरे तिला मा
ए धर गाडी.
बा. खरं तर आमच्या यात्रापेक्षा मायराच्या जीवाची यात्रा झाली. मायरा इकडे बघ, कसं वाटलं? मायराचा एकदा आम्ही अनुभव घेतलाय. वायवरनं आम्ही होतो आणि दिदीने आमच्याकडे दिली मायरा. मी नाद्या होतो. मायरा काय आमची शांत बसत नव्हती, टॅ टॅ करायला लागले. एक मध्ये वाटत बाई भेटल्या, म्हणजे काकी होत्या कोण काय माहित नाही, त्यांच्याकडे एवढ्यापुरती शांत बसली. परत दिदीकडे जास्त परत ओरडत होती. तर आत्ता परत मम्मीकडे दिली दिदीनं, तरी पण ओरडत होती. मग म्हणलं असं कसं पण माघारी घ्या, घेतली. मग आता शांत झाली, नाही तर त्या काय चाललेलंच तिचं. चला आता जाऊ आपल्या घराकडं. यात्रा बित्रा झाली, वाईच फराळ गेला मामाच्या घरी, आता जाऊ.